Mumbai Pune express वेवर दोन भीषण अपघात, एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी, अन्य प्रवासी किरकोळ जखमी. Gavchi Khabar Newsने या एक्सप्रेस वेवरील दोन अपघातांचा घेतलेला हा वृत्तांत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर अपघाताची मालिका सतत सुरू असून शनिवारी दोन अपघात झाले असून पहाटे बोरघाटात एका ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने यात ट्रकची केबिन दबून सहचालकाचा अडकून जागीच मृत्यू झालाय. तर दुसरा अपघात फॉर्च्युनर कारने आयसर टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात कार चालकाच्या बाजूला बसलेला एक प्रवासी जखमी झाला आहे. अशा प्रकारे दोन अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून पहाटे साखरेच्या गोणी घेऊन ट्रक क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू चार नऊ दोन पाच चालक राकेश कुमार वय पस्तीस वर्ष राहणार बिहार हा पुण्यावरून मुंबईकडे जात असताना तो एक्सप्रेस वेवरील बोरघाटात ढेकू गावाजवळ आला असताना तीव्र उतारावर त्याचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील ट्रक क्रमांक एम एच छप्पन ए चोवीस सत्त्याण्णव याला पाठीमागून जोरदार धडक दिली. ट्रकची एवढी जोरदार धडक होती की यात ट्रकची क्रे-, केबिन पूर्णपणे दबून सहचालक सुरेश यादव वय पस्तीस वर्ष राहणार उत्तर प्रदेश याचा जागीच मृत्यू झालाय. तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कार मुंबईच्या दिशेने जात असताना ती भाताण बोगद्याजवळ आली असता फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच दहा डी चोपन्न चौवेचाळीस वरील चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील आयसर टेम्पो क्रमांक एम एच अकरा सी एच शून्य सात आठ नऊ याला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात होऊन कार चालकाच्या बाजूला बसलेल्या इरफान अब्दुल जब्बार शेख याच्या डोक्याला मार लागला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अपघातांची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, देवदूत यंत्रणा, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, I R B team हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. क्रेनच्या सहाय्याने केबिनमध्ये अडकलेले शव बाहेर काढून ट्रक रस्त्याच्या बाजूला घेऊन एक्सप्रेस वेवर वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आलाय. तर दुसऱ्या ट्रकमधील चालक अपघाताची माहिती न देता पळून गेला. त्याचा शोध आता पोलीस घेत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.